प्रज्ञा बिर्याणी तूच करायचं बरं का.
कल्पी, काय करायला लागलीस तू?
बिर्याणी बनवला बिर्याणी.
अगं मस्तपैकी बनव थोडं झणझणीत, पावसाचे दिवस आहेत.
बर मस्त अगं असं म्हणायचं
हं? लय दिवस झालं खाऊन आता.
हं.
हं? बनवतेस का?
बर बनवते म्हणले की.
बर, आणि काय बनवतेस?
बिर्याणी, रस्सा आणि भाकरी बनवते.
भाकरी बनव ज्वारीच्या, असा मस्तपैकी. हं?
बर.
आणलंय.
आ
चिकन बिर्याणी बनवतो काय काय?
चिकन नाही, मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी बनवतो. बर बर.
मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी, मटन रस्सा आणि
अमोल म्हणला होता आज भाऊजी येतात म्हणल्यावर बाहेर जाऊ जेवायला म्हणला होता.
हां
मी म्हणले बाहेर जाण्यापेक्षा बाहेर किती दोन दोन हजार रुपये तर बिल येते का नाही प्रत्येक?
मग
एवढं आपण किती जण हो माहित आहे का? सात जण आणि दोन लेकरं, दोन हजार येईल का नाही बिल?
हं. येईल की, सहज येईल.
अश्विन अश्विन आणि ह्यानं व्हेज खात्यात, बाळ व्हेज खात्यात आणि आम्ही एवढं नॉनव्हेज समजत आपण म्हणल्यावर मग त्याला किती लागलं असतं?
हां हां. हम्म, दोन अडीच हजार रुपये गेले असते.
दोन हजार तर आरामात बिल आलं असतं आणि अजून ओला करून जायचं म्हणल्यावर ती वेगळे.
हां,
म्हणले असं म्हणले एक किलो मटण आण, मग एक किलो मटण आण म्हणले त्याला.
मग आपलं आता हे अं, पाच सहाशे रुपयेमध्ये होतं आहे आता. बर.
मग आता आणला त्यानं.
काय भारी वास येतो बुवा.
अजून त्याच्यात काय हे बी करायला आहे आपल्याला.
आई, आताच चालू झालंय.
खरं काय?
मग ते काय कोथिंबीर आहे का काय?
कोथिंबीर, अद्रक, लसूण.
बर.
मनुवाद्याच्या काळात बाई बघूया माया बाई,
पाणी लगेच कशात घालते ते पाणी?
झालं सोनं
अगं आज काय तुला माहीत आहे का?
आज शाहू महाराजांची जयंती आहे,
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे.
त्यांची जयंती. बाळा जरा सांग रे मला, सकाळी सांगायला असते थोडं. होय रे बाळा, सकाळी पाणी यायला नव्हतं.
हो का?
सकाळची हा मोटर त्यांची खराब झाली वाटतंय.
हां.
मग चाचा मला म्हणले, कल्पना पाणी साठवून घ्या. आता आपल्या तर साठवायला काय बी नाही इथं.
बर. हम्म.
मी म्हणले का बरं चाचा? अरे पाण्याची मोटर जळाली आहे, थोडं त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं सांगतोय तेवढं मोटर आपली ही होईपर्यंत साठवून ठेवा. मी म्हणते साठवून ठेवायला पाण्याला ते हीच नाही हो त्याच्यामध्ये.
हम्म. आता साठवायला तर कुठं आपल्याकडे ते विकून टाकले की.
भांड आमच्याकडं अवेलेबल नाही. हा होतं ते येतात इंदापूरमध्ये विकून,
होतं ते एक येताना ते इंदापूरहून इथं विकून टाकलं.
म्हणून हे एवढ्या भाट्याचा रमणा दिसला.
हम्म. मग आता तुम्ही भांडे वापरणार म्हणजे दिसणारच ते, आहे का नाही? आणि काय टाकता आता? वास आला बघा, सुगंध मस्तपैकी.
आला का मस्त पैकी सुगंध त्याचा.
आता काय खाऊच वाटलं मला तर.
आता जरा शिजलं का नाही
हम्म. हम्म. मस्त मस्त सुगंध उठला हो. वा, चमचमीत झणझणीत.
झणझणीत चमचमीत. असंच का
काय त्याला असंच ना.
बिर्याणी कोण प्रज्ञाच करणार आहेस का ग?
हां प्रज्ञा.
प्रज्ञा नाही, तुम्हीच बनवा. आय हाय का याचे कमाल.
<laughs>
झणझणीत चमचमीत.
हां, याच्या उगं नाव ठेवलेलं का नाही प्रज्ञा?
काय तू पण नाही, छान करते प्रज्ञा बिर्याणी.
त्यावेळेस कसं हे केलं मग
पुण्या वेळेस काय इथं कनी असं हे लावायला हे भांडे माझ्याकडे हे नाही म्हणून इथं खाली कडापा कुठं आहे हो का?
गेल्या बारला?
इथं खाली कडापा कुठं आहे?
हा हा कडापा बिडापा काय नाही, हे सारं सामान असं ठेवावं लागलं.
कडापा नाही. हां हां त्याच्यामुळं का ही खाली इथं असं हो का ही असं ठेवलं.
हे असे डबे ठेवावं लागलं त्याच्या खाली कडापा नसल्यामुळं.
हा इथं जर असं कडापा असता का नाही तर हे जे सामान इथलं आहे का नाही हे समजा इथं बसलं असतं.
हम्म.
पण त्यांनी काय केलं माहिती आहे का, ही ह्याच्या असं टाईप केला तर फर्निचर टाईप केला तर त्यांनी हे सगळं.
हम्म, फर्निचर बनवायचं.
तर हां त्याच्यामुळं मग हे इथं फळी घेऊन हो का ह्याच्यावर असं ही थोडं तात्पुरतं आता ॲडजस्ट केलंय.
हम्म.
बरं आता अजून पुन्हा त्याला ही करायचंय चांगलं जरा व्यवस्थित, म्हणजे एवढं किचनवर ही रमणा वाटत नाही आहे की नाही? मग
हो ना, उगा हे किचनवर निम्याला निम्मा रमणा दिसतोय मला तर.
दिसला नाही. जाऊ दे आता का करा.
गुडन का दिसतो?
गुड्या मामा का करायला काय आहे ग सोने?
अरे केस असले गुडनचे बी केस तसलेच आहेत बाबा.
अगो मग असलेच केस करायचे आहे की छकुलीचे बी माझ्या, मग असलेच करायचे आहे बबडीचे केस माझ्या, मयुरीचे बी.
गुडन लय भारी केस होणार तुझे बी आता.
ही दाखवाव का? ही दाखवा का? असंच बसत तेस का आत्या म्हणाव जा.
म्हणाले बघा गुड मामाला बी दाव गो ममडे.
आले बघ गुडन. गुडन इकडे ये ग बाई.
आगो माय,
काय काय आणलं ग गुडन?
कसलं पडलंय, कसलं पडलंय सोनी ताई.
शेंगाचं आहे का झोक्याचं आहे ग बाई? ग बाई गुडन, हे माणूस झोका खेळाले का काय? आणि पडलं बी. बारीक आहे का मोठा माणूस आहे? मोठा <laughs> लय मोठा माणूस आहे रे बाबा, पडला आता.
बघू छकुले,
आता तू असंच बसून करायचीस का?
हे बघ कसं बसून स्वयंपाक करते आत्या, आहे का नाही गुडन?
बघू. हा
ती बनवते सांगतात का?
आ
हे आता टाकलं, ते टाकलं, त्याने तुम्हाला विचारलं, ते आता ती काय टाकला म्हणून.
ते त्यांचं तसंच राहतंय.
लयच भारी.
अहो तुम्हाला मला मिरची आणायला लावायचं होतं, आणलो बरं झालं, मला बाका केलो ती.
ही मिरची, याला म्हणतात लंबी मिरची.
अरे देवा, लय आत्ताच त्याची ध्यान आली ती म्हणले.
आणि हे गावरान वांगे.
हं हं
वांगे वीस रुपयाला पावशेर.
हं बरं केलो, आणलो ती.
झाले भाकरी?
कांदा भाजले मी इकडं इकडं हे बोला तर.
भाकर फुगली बघ भाकर,
हां फुगले.
गावरान भाकर, गावरान तडका.
आय तसलं बोलू नका हो, असं हो चांगलं वाटत नाही.
पटापट चला, पटापट सबस्क्राईब करून घ्या.
लावलीस
चला, झाली भाकर.
झाले आता ह्यांना हे बघायचं, हे असं काय माहित आहे.
कांदा, टमाटो आणि मिरची.
चिरलं माहीत लागलं,
कोण कोणता इळा घेतलेस?
पहिलंच आपलाच घेतलं.
थोडं बघून करा कामं. रात्र अंधार झालाय आता, उजेड पडलाय थोडं.
आणि ही इळा एवढा कार आहे का प्रज्ञा, ह्यानं लय कार आहे बाळ.
त्याला कांसाचा इळा म्हणतात. कांसा किती वेळ धरायचं मॅडम?
बघ तर
बघा नाही तर. भाकरी झाली,
भांडे बघा इथं आता पाणी आले का, आले का पाणी?
कापण झालं, भांडी पाणी. आता किती वाजलेत पाणी आता?
काय बी म्हणा माहिती हे झालं का भांडे जर असे का.
त्याला आणते वाटतं.
केलं का जास्त जवळ लवकर पकडायचं. तसं म्हणजे असं पकडून बसायचं, असं आलं का मग पकडायचं असं करून.
साधीच करते.
हम्म.
इथं बसला ग.
बसल्या जागी.
भाजी तर झाली बघा.
हम्म, भाजी तर आता तयार झाली, भाकरी तयार झाल्या. आता राहिला एक पदार्थ.
उभा राहा.
प्रज्ञाने केल्या भाकरी.
मस्तपैकी जेवायचं आणि निवांत.
इथं थांबायचं
चला, अशा प्रकारे बिर्याणीचा मसाला तयार झालेला आहे. आता ह्याच्यात तांदूळ टाकून मिक्स होत आहे. तेलामध्ये तळलेला मसाला मस्त आहे. शहाजिरे, लवंग, दालचिनी.
अगं मिरे.
चला, आता पुढील टाकून घ्या. हवा तर मस्त सुटली ना.
हा हा हवा लय भारी सुटली.
हम्म.
इथून वारं लय भारी वारे बरं, खरंच भारी वा- लय भारी वारं.
उंच असल्यामुळे थोडं मस्तपैकी हवा लागते
अशा प्रकारे मसाला मिक्स झालेला आहे. आता.
मला.
मिळतंय आणि उजेडमध्ये हीच वापरतेस मग.
हो का? मी म्हणलं हे सिटीलाच असते का काय?
आता काय बी राहिलं नाही सिटीन खेड,
हां.
समधीकडे सारखंच झाली आता. सिटीत आणि खेड्यात काहीच फरक राहिला नाही आता.
हम्म. बरोबर आहे बाबा. सर, आता मीठ टाका थोडं, म्हणजे हां, तुमच्या हिशोबानं टाका.
टाकलेले होते दहा वाजता तर इथं बिर्याणीमध्ये टाकून घेतले बाय मी असं कोथिंबीर. जेवण मग झाले का? गुडा मामा खा तो भाजी बघितलं.
मम्मी दरबार मामाला.
मामाला दे म्हणाले लिकरू, काय बी मामाला दे म्हणाले व जी बघल ती मामाला दे म्हणाले.
लय आहे मला लय वाले.
ह्यानं खा मामड्या तू बी.
इकडून मला काय नाही.
पाणी
दे पाणी पप्पाला बबडे.
नको माय.
घ्या.